झाड पडून मयत झालेल्या त्या युवकांना शासनाच्या वतीने मदत द्या, भारतरत्न फाऊंडेशनच्या वतीने विभागीय आयुक्तांना निवेदन. नाशिक रोड देवळाली गाव येथील दोन युवक आपल्या मोटरसायकलवर कामावर जात असताना त्यांच्या अंगावर झाड पडून मयत झालेल्या त्या दोन युवकांना शासनाच्या वतीने आर्थिक मदत द्या अशी मागणी करत भारतरत्न फाऊंडेशनच्या वतीने विभागीय आयु महसूल आयुक्त कार्यालय येथे अप्पर आयुक्त अरविंद लोखंडे यांना निवेदन देण्यात आले. नाशिक रोड मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर मालधक्का रोड देवळाली गाव येथील युवक गौरव भास्कर रिपोर्टर व सम्यक भोसले सातपूर येथे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये कामावर जात असताना सातपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल समोरील रस्त्याच्या कडेला जुनी जीर्ण झालेले झाड अचानक त्यांच्या अंगावर कोसळल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. मयत दोन्ही युवक हे घरातील कर्ते पुरुष होते व कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत ते काम करीत होते. ते आपले शिक्षण करीत रोजंदारीवर काम करीत असल्याने नैसर्गिक आपत्तीमुळे या युवकांचा बळी गेला आहे. राज्य शासनाने या दोन्ही युवकांच्या कुटुंबियांना आर्थिक पाच लाखाची मदत करावी अशी मागणी निवेदनद्वारे करण्यात आली.
बारा मे रोजी सातपूर येथे अ, गुलमोहराचं झाड झाडाची फांटी पडून झाड पडून आंबेडकरी समाजातील दोन युवक गौरव भास्कर रिपोटे वय वर्ष वीस, त्याचप्रमाणे सम्यक भोसले वय वर्ष वीस या दोन आंबेडकरी युवकांचा झाड अंगावर पडल्यामुळे मृत्यू झालेला आहे. अत्यंत दुःखदायक घटना आहे. या घटनेला आम्ही जाहीर निषेध करतो. प्रशासनाने वेळीच दखल घेतली पाहिजे. या दोन आंबेडकरी युवकांचा मृत्यू झालेला आहे. आज या ठिकाणी सन्माननीय विभागीय आयुक्त साहेब प्रवीणजी गेडाम साहेब यांना निवेदन देण्या देण्याकामी या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते किरण नाना चंद्रमोरे, आमच्या सामाजिक कार्यकर्ते प्रेरणा चंद्रमोरे, प्रेरणाताई, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद दादा दोंदे, आमचे किरणजी हिरे, आपले चंद्रमोरे आज हे शिष्टमंडळाने सन्माननीय आयुक्तांची भेट घेऊन या दोन युवकांचा जो प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जो झाड पडून मृत्यू झालेला आहे त्या युवकांना मुख्यमंत्री निधीतून जास्तीत जास्त सहाय्य शासनाच्या वतीने करण्यात यावं, त्यांना पाच लाखाची मदत करण्यात यावी. त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबावर जो जो आघात झालेला आहे.
त्यांना शासनाच्या वतीने मदत भरभरीव अशी मदत करण्यात यावी. या कामी आज आम्ही प्रशासनाची भेट घेतलेली आहे आणि त्या भोसले आणि रिपोर्ट प- कुटुंबाला शासनाकडून पाच लाखाची मदत जाहीर करावी आणि त्यांना न्याय द्यावा या कामी आज शिष्टमंडळ भेटलेलं आहे. तरी आमच्या या मागणीचा निवेदनाचा शासनाने आणि आमच्या मागण्यांचा विचार केलेला आहे. शासनापर्यंत आम्ही या मागण्या मांडलेल्या आहे. तरी यावर शासनाच्या प्रतिनिधींनी आयुक्त साहेबांनी सखोल असं आश्वासन दिलंय का तुम्हाला न्याय मिळेल. जे कुटुंबावर आघात झालेला आहे, जे आंबेडकरी समाजाचे दोन युवक आहे त्यांना शासनातर्फे भरीव अशी मदत करू आणि ज्या ज्या अडचणी जे प्रश्न जे प्रश्नाच्या वतीने जे हलगरीपणा होतं कुटुंबाला संजय गांधी निराधार योजनेमधून पेन्शन लागू करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे.
त्यांच्या कुटुंबात संजय
तरी सन्माननीय महोदयांची आम्ही या ठिकाणी शिष्टमंडळाच्या वतीने आज दिनांक रोजी समक्ष भेट घेऊन आमच्या मागण्या मांडलेल्या आहे. तरी आम्हाला लेखी आश्वासन देण्या देण्याकामी शासनाचा होकार आलेला आहे. तरी ते आज आपल्याला वेळ दिला त्याबद्दल मी प्रश्नाचे आभार मानतो. धन्यवाद.
सदरच्या निवेदनावर भारतरत्न फाउंडेशनच्या अध्यक्ष प्रेरणा रवींद्र जाधव चंद्रमोरे, आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत भालेराव, किरण चंद्रमोरे, मिलिंद लोंढे, चेतन चंद्रमोरे, किरण हिरे, राजू चंद्रमोरे आदींच्या स्वाक्षरी आहेत. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.